नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मराठी ह्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे की ह्या साईडला दिसत असलेल्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, अखेर महाराष्ट्र राज्यातील आणि देशातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की पी एम किसानच्या येणाऱ्या विसाव्या हप्त्याची तारीख केंद्रीय कृषी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. आता हा हप्ता विसावा हप्ता किती रुपयाचा येणार, दोन हजार रुपये येणार का, दहा हजारचा दहा हजार रुपयाचा येणार का? आता तारीख जाहीर झालेली आहे. अगदी तारीख कोणती आहे, ह्याकरता शेतकऱ्यांना कोणती कामे करायचे हे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, चला या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पी एम किसान योजनेचा विसाव्या हप्त्याची तारीख अखेर केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे आणि जवळपास आता हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच येणार आहे. त्यामुळे तत्पूर्वी तुम्हाला विसावा हप्ता येण्याकरिता तुम्हाला तुमचं किसान कार्ड काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर किसान कार्ड असेल तर तुम्हाला पी एम किसानचा विसावा हप्ता येणार आणि किसान कार्ड जर नसेल तर तुम्हाला पी एम किसानचा हप्ता येणार नाही. आणि तुम्ही जर किसान कार्ड जर ऑलरेडी काढलेला असेल तर तुम्हाला काय डबल काढायची गरज नाही. परंतु अद्यापही तुम्ही जर किसान कार्ड काढलेला नसेल, आज किंवा उद्या या दोन तीन दिवसामध्ये किसान कार्ड काढून घ्यायचे आहे. यानंतर दुसरं काम कोणते करायचे आहे, लँड सीडिंग. आता तुमचं लँड सीडिंग जर ऑलरेडी येस असेल तर तुम्हाला कोणतेही काम करायची गरज नाही, परंतु लँड सीडिंग जर तुमचे नो असेल तर तुम्हाला ते लवकरात लवकर जवळच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुमचं लँड सीडिंग येस करून घ्यायचे आहे. नो जर असेल तर येस करून घ्यायचे. यानंतर काम कोणते करायचे, तुम्हाला पी एम किसानची के वाय सी करायची आहे. आता तुम्ही याच्या अगोदर जर पी एम किसानची के वाय सी केलेली असेल तर तुम्हाला डबल पी एम किसानची के वाय सी करण्याची काहीही गरज नाही. परंतु पी एम किसानची के वाय सी अजून के देखील सुद्धा केलेली नसेल तर तुम्हाला लवकरात लवकर पी एम किसानची के वाय सी करून घ्यायची आहे. यानंतर कोणते काम करायचे, आधार सीडिंग म्हणजे तुमच्या आधाराला बँक खातं लिंक करायचं आहे. आता तुमच्या आधाराला बँक खातं ऑलरेडी लिंक असेल तर तुम्हाला काही करायची गरज नाही, परंतु तुमच्या आधाराला बँक खातं लिंक नसेल तर लवकरात लवकर लिंक करून घ्या. एखादी बँक तुमच्या आधाराला बँक खातं लिंक करत नसेल तर लवकरात लवकर इंडियन पोस्ट पेमेंट खातं उघडून घ्या, कारण की इंडियन पोस्ट पेमेंट पेमेंट बँक जी आहे चोवीस तासामध्ये आधाराला बँक खातं लिंक करते, त्यामुळे ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. परंतु एखादं तुमचं खातं बंद पडलेलं असेल तर आधार अनलिंक असेल अनलिंक असेल तर तुम्हाला लिंक करून. मित्रांनो, अद्याप आतापर्यंत नमो शेतकरी संदर्भात कोणतेही हप्ता अपडेट नाही, परंतु तुम्हाला तारीख सांग देशाचे कृषी मंत्री म्हणजेच केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की वाराणसी येथे वाराणसी काशी येथून सेवापुरी विधानसभा येथे खालील खाली धा धाम या ठिकाणी देशाचे पर्यंत पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब यांचा एक कार्यक्रम आहे आणि याच कार्यक्रमाअंतर्गत पी एम किसान योजनेचा विसावा हप्त्याचे वितरण होणार आहे आणि पी एम किसानच्या विसाव्या हप्त्याचे वितरण येणाऱ्या पुढच्या महिन्याच्या दोन तारखेला म्हणजेच दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे वितरण हो दे वितरण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या माध्यमातून डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे देशातील अकरा कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील त्र्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पी एम किसान योजनेचा विसाव्या हप्त्याचे वितरण होणार आहे. आता किसानच्या योजनेचे येणारे जे पैसे आहेत ते फक्त दोन हजार येणार आहेत आणि यासोबत नमो शेतकरीचा हप्ता येणार नाही. फक्त पी एम किसानचा विसावा हप्ता दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या आधार आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, अशी माहिती केंद्रीय कृषी कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तत्पूर्वी तुमचं किसान कार्ड असेल तर लँड सीडिंग असेल आणि केवायसी असेल किंवा आधार सीडिंग असेल तर हे सगळे तुम्हाला काम करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे कालीधाम या ठिकाणी नरेंद्र मोदी यांचा मोठा कार्यक्रम आहे. कार्यक्रमाअंतर्गत पी एम किसानच्या विसाव्या हप्त्याचा हप्त्याचे वितरण शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये होणार आहे. तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पी एम किसान संदर्भात महत्त्वाचे असे अपडेट घेण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु नमो शेतकरी संदर्भात अद्यापही कुठल्याही पद्धतीची तारीख जाहीर झालेली नाही. कारण ऑगस्टला पी एम किसानच्या विसाव्या हप्त्याची दोन हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, हा छोटासा अपडेट तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कळवला. आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.